आपल्याला काय ते टेन्शन नाही आहे, आपण पुरा टूर बुक करेल आहे. हे तब्बल 1 किलोमीटरचं सर्कल आहे, 1 किलोमीटर. आता 1 किलोमीटरचं सर्कल म्हणजे किती मोठं गार्डन असेल. जगातला सगळ्यात मोठा टेडी बिअर हा यार बा मागे. हा ब्लॉग तर असा छोटासाच आहे म्हणा, पण असं जर ॲक्च्युअल शूट करायचं झालं तर 4-5 घंट्याचा ब्लॉग बनवू शकते. एवढं मोठं आहे हे. जवळजवळ 15 लाखापेक्षा बी जास्त वेगवेगळ्या जातीचे फुलं आहेत, वेगवेगळ्या देशातले फुलं आहेत. दिल खुश हो गया, दिल गार्डन गार्डन हो गया. चला, झालं जेवण आणि आता आपण येला एक सुंदर ठिकाणी. ते सुंदर ठिकाण कोणतं आहे मी तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. इकडे तिकीट काउंटर आहे भाऊ. ॲडल्टसाठी 100 AED, लेकराईसाठी 85. वा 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 भाऊ, 100 AED म्हणजे किती? 2600 रुपये. चला चला बा, मग एक नवीन दिवस, नवीन प्रवास आणि ॲज युज्युअल एक नवीन ठिकाण. आपण येला आहे दुबईमध्ये एक चमत्कारिक अशा ठिकाणी, ते म्हणजे हे इकडे आहे दुबई मिरॅकल गार्डन. अभी इसकी विशेषताएं क्या है, हम आपको जरा भरा से बताते हैं. पहले पुढे जाते हैं इकडे. ऐसा बुकिंग है भाई ऑनलाइन, उधर स्कैन कर रहे हैं, तभीच अंदर जाने देंगे. आपल्याला काय ते टेन्शन नाही आहे, आपण पुरा टूर बुक करेल आहे. ते तुमच्या माहितीसाठी सांगितलं फक्त मी ना, आहे की नाही? मेरे को सब मालूम आहे, जसं काही रोज दुबईला येत असतो मी.
स्कॅन कर लीजिए.
एक एक स्कॅन करू राहिले काका, करू द्या करू द्या. चलो, हो गई बानी एंट्री. क्या बात है.
Yes, my friend.
يمشي الحزن وابقى تمام، يطمن قلبي يرجع خام، فاكر أنا وانت كالأطفال.
Turkish ice cream लवकर देत नाही ते, म्हणून मी खात बी नाही. काय खाऊ मी, सट्ट जेवलो, जेवणानंतर आईस्क्रीमही खाल्लं. लेकराला खेळायसाठी असे फन झोनही आहेत भाऊ. वा, मस्त. एक नंबर रे.
हा एक आर्टिस्ट आहे भाऊ. हे असे बनवले जातात कार्टून ॲक्च्युअल माणसाचे. बॉटल आर्ट म्हणू शकतो आपण त्याले. ते पा काय करू राहिले या. हे बा, बॉटलमध्ये लिहिलेलं दुबई गिबई. ये ॲक्च्युअल बॉटल आहेत ह्या वेगवेगळ्या. हे बंदा होणार आहे. मस्त रे भाऊ, क्या बात है. दिल खुश हो गया, दिल गार्डन गार्डन हो गया. हा भाऊ, अठून आपण आलो आणि असं आपल्याला असं गोल जाणं, असं गोल. तर हे जे गोल आहे हे तब्बल 1 किलोमीटरचं सर्कल आहे. 1 किलोमीटर. आता 1 किलोमीटरचं सर्कल म्हणजे किती मोठं गार्डन असेल. हां, आणि नॅचरल फुलांचं गार्डन आहे, आर्टिफिशियल खोटे फुलं नाही आहे, खरे खुरे फुलं आहेत. जगातला सगळ्यात मोठा टेडी बिअर हा यार बा माझ्या मागे, म्हणजे मी न पाहायला. इससे बढ़िया मैंने नहीं देखा, क्या बात है. इमान बनवायला पाहिजे नाही, इमान फुलायचं इमान. बरं बा, मी बी दुबईला इमानातूनच चालतो. हे माया मागे एक इमान आहे, फुलाईचं आहे पण ते मस्त रे. हपा अटी या इमानावर बी ब्रँडिंग करायला भाऊ येईन ना, हे पाहून घ्या, इमिरेट्स लिहिलं आहे. ह्या गार्डनमध्ये आले की तुम्ही इकडे वॉशरूमला जाऊ शकता. कोण म्हणे इकडे वॉशरूम आहे, जलवा आहे भाऊ यायचा. हपा या ठीक असं छटाक बरं हॉटेल आहे, म्हणजे कॅफे टाईप करेल आहे. मग तठून घ्यायचं आणि इकडे अशा ह्याच्यात येऊन बसायचं. हा गडी आता फोनवर बोलू राहिला, पण अटी बसून मस्त तुम्ही आस्वाद घेऊ शकता त्याचा.
यो अच्छा ढाबा, इंडियन रेस्टॉरंट. हॅलो, क्या बात है, मस्त. असं भारतातलं पाहिलं की मस्त वाटते जरा. हे असे रेस्टॉरंट आहे साठी अंदरे. व्हील्स ऑन फूड टाईप आहे, असं तुम्ही ऑर्डर देऊ शकता. मस्त आहे. आपण तर शर्ट जेवायला हवं, त्याच्यानं आपल्याला काही खायची गरज नाही. हे बाई, एक इकडेही आहे, मस्त रे. हे कसं आहे मी तुम्हाला सांगतो. हे कसं मोठं गोल आहे 1 किलोमीटरचं, बरोबर आहे. हे असं त्याच्या अंदर अजून एक छोटा आहे, त्याच्या अंदर अजून एक छोटा आहे, त्याच्या अंदर अजून एक छोटा आहे, असे कितीतरी आहे. म्हणजे हे हा ब्लॉक तर असा छोटासाच आहे म्हणा, पण असं जर ॲक्च्युअल शूट करायचं झालं तर 4-5 घंट्याचा ब्लॉग बनू शकतो. एवढं मोठं आहे हे. आणि असं करून आपला एक चक्कर पुरा झाला. आता अंदरे जाऊ, चला. भाऊ, या मिरॅकल गार्डनमध्ये किती फुलं असतील असं तुम्हाला वाटते? जवळजवळ 15 लाखापेक्षा बी जास्त वेगवेगळ्या जातीचे फुलं आहेत, वेगवेगळ्या देशातले फुलं आहेत. म्हणजे मी तर म्हणतो, म्हणजे हे एक्झॅक्टली नाही, पण जेवढं मी दुबईचं ऐकलं आहे तसं एकही फुल नशीन सांगायचं की जे अठी नशीन आहे की नाही. एक नंबर आहे.
आणि भाऊ, या दुबई ग्लोबल गार्डनचं उद्घाटन झालं होतं 14 फेब्रुवारी 2013साठी. आता 14 फेब्रुवारी काहून? आता व्हॅलेंटाईन डे आहे म्हणून नाही, या इथल्या राजाचा हॅपी बर्थडे असते म्हणून. आता तुम्हाला गार्डन म्हटलं की व्हॅलेंटाईन व्हॅलेंटाईन असं काही नाही आहे. चला पुढे. या गार्डनच्या पार्किंगमध्ये पहा बा कोणत्या गाड्या आहेत. वळखा तुम्हीच, आपल्याला तर काही वळखू आल्या नाही या दोन. हो, अशा बदबद दिसल्या. अबा इकडे या बीस्ट बीस्ट, वा रे वा. चला भाऊ, मग अपेक्षा आहे की हाही ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर काय करावं लागते? लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब. चॅनलचं नाव लक्षात ठेवायचं, varhadi vishal. आपली दुबईची सिरीज अजून सरली नाही, लय लंबी सिरीज आहे. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण ज्ञानेश्वर माऊलीन म्हणेलच आहे ना हो, अवघे विश्वची माझे घर आहे की नाही? राम राम.